जय शिवराय. आज पप्पू शेठ घोलप यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने पप्पू शेठ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरंच आज मनाला एक बरं वाटलं समाजामध्ये काम करत असताना. आज प्रत्येकजण आपलं काम म्हणून या कामाकडे पाहतात आणि ते खास धनकवडीतून आज वाढदिवस साजरा करण्यासाठी आपल्या या शिवजन्मभूमीत आले व अष्टविनायकापैकी एक असलेलं गणरायांचं त्यांनी अभिषेक करून दर्शन घेतलं. त्यांच्याबरोबर त्यांचा मित्रपरिवार महेश शेठ असतील, त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार आज वेळात वेळ काढून आपल्या या आश्रमात आले. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर माथाडी कामगार महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी ते काम करतायत आणि कामगार लोकांना ते न्याय द्यायचं काम करतायत. तर असा एक चांगलं समाजामध्ये का कार्य करणारा माणूस आज आपल्या ह्या शिवजन्मभूमीत आले. तर हे माझ्यासाठी एक शाबासकीची थाप आहे का आज भाऊंकडे पाहून प्रत्येकजण काही ना काहीतरी काम करायचा प्रयत्न करतायत आणि त्यांनी आज आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी एक पाठीशी हात ठेवला, आपल्याला आशीर्वाद दिला. तर खरंच मी त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा योगेशदादा माकम मित्र परिवार शिवऋण युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने मी भाऊंचं आपल्या शिवजन्मभूमीत व आपल्या आश्रमात स्वागत करतो. आणि आपण म्हणजे आता समाजामध्ये काम करत असताना त्यांनी भरपूर मित्रपरिवार असा जमा केला. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच हा लोकांपर्यंत एक चांगला मेसेज गेला तर चांगल्या कामाच्या पाठीशी चांगली लोक आज खंबीरपणे उभं उभे आहेत. रोज भाऊंना याच्यातून वेळ भेटत नसून प्रत्येक म्हणजे माणसाला जाऊन भेटणं त्यांना एक कामाचा व्याप असतो. पण आज ते त्यांच्या आनंदाच्या दिवशी, तो आनंदाचा दिवस एक वेगळा असतो, आपला जन्मदिवस. प्रत्येक जण कुठं रॉयल एंट्री मारत असतो, कोण कुठं काय करत असतं, पण भाऊंनी हा त्यांच्याही मित्रांसाठी किंवा तरुण पोरांसाठी एक वेगळा आदर्श ठेवला. आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो. आज ही लोक कधी काळी आपल्या आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत होते, ज्यांना आपण कचऱ्यात फेकतो तेव्हा कुठं ते त्यांच्या नशिबात जातं. आणि आज त्यांना दोन घास भेटणं किंवा त्यांच्या परिवारात सहभागी होणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. तर आपणही भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या. भाऊ असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. माझं हे एकट्याचं काम नसून आपल्या सगळ्यांचं आहे. आणि तुमचा जर आशीर्वाद राहिला तर अजूनही आपण नक्की तुमचा मित्रपरिवार जोडला गेला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपण काम करू शकतो. तर परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भाऊही दोन शब्द बोलतील त्यांच्या माध्यमातून, तर त्यांना कसं वाटलं या ठिकाणी आलं, म्हणजे मी त्यांना भरपूर मानतो आणि पहिल्यांदा योग आला आज भाऊंना भेटायचा मला, आणि हाच एक आशीर्वाद रूपी डायरेक्ट आपल्या आश्रमातच आज या ठिकाणी आले, तर हाच आपल्यासाठी आशीर्वाद आहे.
कौतुकास्पद आहे.
तर भाऊही दोन शब्द बोलतील,
वाढदिवसानिमित्त मी बोलतो, बड्डे निमित्त दोन शब्द फक्त बोलतो.
बोला ना.
त्यांचं ते काय काम आम्ही करून देऊ, भाडं करून देऊ, त्यांचं काम अतिशय.
बोला बोला दोन.
आपण नाही बोलणार, तू बोल, ठीक आहे.
आज पप्पू शेठ घोलप यांच्या वाढदिवसानिमित्त अक्षय भाऊ बोराडे यांनी जे काही हा उपक्रम, एवढी मोठी जबाबदारी अंगावर घेऊन जे मोठं काम घेतलंय ते अतिशय कौतुकास्पद आहे. म्हणजे आज आम्ही स्वतः इथे येऊन हे बघून भारावून गेलोय. म्हणजे आमच्याकडनं तरी त्यांना शुभेच्छा राहतील आणि त्यांना भविष्यात हे काम करत असताना काही अडचणी आल्या तर आम्ही त्यांच्यासोबत कायमस्वरूपी सोबत राहू. हे पप्पू शेठ घोलप यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही तुम्हाला एवढे दोन शब्द सांगू शकतो. आणि तुम्ही असं काम करत राहा, परमेश्वर आहे, तुम्हाला याचा न्याय आहे. तुम्ही आज या लोकांचं जेवढे आशीर्वाद घेसाल तुम्हाला भविष्यात कुठल्याही प्रकारची कमतरता नसेल. त्यासाठी मी परमेश्वराला तुमच्यासाठी मागणी मागेल की तुमचं हे काम अखंड अशा स्वरूपाने कायम असं मोठं कार्य करत राहा. एवढंच तुमच्या वतीने एक शब्द बोलून व्यक्त करू शकतो.
धन्यवाद, धन्यवाद. तर भाऊंचाही मनापासून धन्यवाद. सगळं फॉलोअप घेत होते भाऊंच्या वाढदिवसाचा. तर असे मित्र परिवार, असे नातेवाईक भेटणं सुद्धा भाऊंसाठी एक मोठी गोष्ट आहे. आणि तुम्ही पण सगळेच जण असंच भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, मग जेणेकरून आमच्यासारखे समाजात आज तरुण पोरं काम करणारे त्यांना कुठेतरी एक चांगली प्रेरणा भेटेल. का नुसतंच म्हणजे बघतो आपण भाऊ कुठले स्टार स्टार वगैरे असं काय नाही. समाजामध्ये त्यांनी अख्खं आयुष्य त्यांचं सामाजिक काम करण्यात घालवलं. आज पुण्यासारख्या शहरामध्ये ते काम करतायत आणि आम्हालाही कधी अडचणी आल्या तर भाऊंना आम्ही फोन करत असतो. तर हेच मित्रपरिवाराच्या वतीने हे शिवकार्य आहे. म्हणजे महाराजांचं नाव घेऊन आपण काय काम केलं पाहिजे, आपल्या कामाच्या मागं महादेवांचा आशीर्वाद. आणि मी सांगतो, जास्त काय करत नाही मी का यांना फार सोन्याचा घास देतोय, हा पण कचऱ्यातलं खाण्यापेक्षा त्यांना चुलीवरचं जेवण देतोय, गटारातलं पाणी पिण्यापेक्षा त्यांना विहिरीचं पाणी प- आणि त्याच्याही पलीकडे जाऊन असा मित्रपरिवार जोडला तर अजूनही भरपूर काहीतरी करायचा आपण एक छोटासा प्रयत्न महाराजांच्या आशीर्वादाने, महादेवांच्या आशीर्वादाने करू. तर आपणही कधी शिवजन्मभूमीत आले तर नक्की आपल्या ह्या शिवकार्याला भेट द्या. महेश शेठचाही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराचे. इकडे अजून बरेच जण म्हणजे कामाला जोडले गेलेले आहेत. प्रत्येक जण आपल्या ह्या कामाला भेट देत असतात आपलं काम म्हणून. तर चालन, व्हिडिओ पाहिला तर नक्की इतर लोकांपर्यंतही पोहोचवा, का जेणेकरून एक प्रेरणा आणि एक चांगलं काम समाजामध्ये छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, महादेवांच्या आशीर्वादाने उभं राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.